महाबॅंकेतील कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. बँकिंग उद्योगातील बहुसंख्य असलेली संघटना ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनशी संलग्न असलेली संघटना All India Bank of Maharashtra Employees फेडरेशनने सध्या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनाच्या शृंखलेत आज बँकेच्या भारतभरातील सर्व झोनमध्ये आज धरणे देण्यात आली. या अनुषंगाने बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज मुंबईने आज बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मुंबई दक्षिण, उत्तर, ठाणे आणि नवी मुंबई येथील झोनल ऑफिस समोर निदर्शने व धरणे करण्यात आली. याप्रसंगी बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष अरविंद मोरे, असिस्टंट सेक्रेटरी किशोर सावंत, संघटन सचिव पांडुरंग भोगले, विखिल जाधव, केदार म्हात्रे, जगदीप वाघचौरे, संतोष जगताप, भूषण भागवत, दिशा घाग आदी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी अध्यक्ष अरविंद मोरे यांनी संघटना ही बँकेत कर्मचाऱ्यांची लिपिक, शिपाई, पी टी एस भरती, डी ज्युरी कराराची अंमलबजावणी, द्विपक्ष बोलणी, कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी, स्पेशल असिस्टंट पदाच्या जागा भरणे व ताब्यात घेतलेली युनियन ऑफिस परत मिळविण्याकरिता आंदोलन करत असल्याचे सांगितले. ते पुढे म्हणाले की संघटनेचे आंदोलन हे देशभक्तीचे आंदोलन आहे, कारण की ते ग्राहकांना चांगली ग्राहक सेवा मिळण्यासाठी आंदोलन करत आहेत. जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मार्च वीसला संप करून आंदोलन अधिक तीव्र होईल असे सांगितले. तसेच संघटना सतरा मार्चला बँकेच्या हेड ऑफिस लोकमंगल, पुणे येथे धाक मोर्चा नेणार असल्याचे सांगितले. निदर्शनात बँकेतील कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन आपला असंतोष धरणे आणि निदर्शनाच्या माध्यमातून दर्शविला. याप्रसंगी संघटनेतर्फे सर्व झोनल मॅनेजर यांना निवेदन देण्यात आली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.